नमस्कार बंधून आपण पाहत आहात लोक नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न तहसील जनतेचा मनसे चौक आता मतमोजणी सुरू होती आता मध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा घोटाळा त्याचं कारण एवढ्या त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात तर एका मशीनला एकच सील होतं त्याला विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीनला चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं आवू शकतं काय सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी हो आणि मी तिथे आम्हाला काही बोलत नव्हतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय या मतदारसंघामध्ये मा प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा लाव फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खात्री मत नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये जे भक्त एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणत प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं ते तर, ला ला। तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन ऑल साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरबार वेळ लागत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताई ना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं ना आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन हजार उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतं का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन ले करताय आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात दुसरा रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन नाही ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती मी जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शिशू डिग्निशू मेंटेन डिग्निटी नाही करत ती तुमचं स्पष्ट मत आहे या सगळ्याच्या मध्ये गोळ झालाय मनसेला मतदान असं माझ्या घरी आमची चार मत दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल या हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्षी एकत्र येऊन लढतात अरे हिम्मत असेल तर आमची एकतरी लढणार मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना त्या इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू मानसो की आम्ही शांत कायम आहेत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा असा मग मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर एक्सप्लेन करे असं कुठे होते आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची कार्यालय तिथे फक्त पाच मत लोक स्वतः बोलले या वर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत पण तिथे फक्त पाच करून आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा शोधी काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि अख्ख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही तप्पासा आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे जे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हाट इज गोइंग ऑन हियर व्हाट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाउ

अतिशय लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उभे नाही आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीच आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या मेंदूच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण लोकांना कळू द्या नेमकं काय ते त्यामुळे नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र